नमस्कार, इझी कुकिंग विथ सुप्रियामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि अगदी 2 ते 3 मिनिटात बनणारी ही चटणी आहे, जी तुम्हाला घरात जर काही भाज्या नसेल किंवा मग जर भाजीच्या ऐवजी आणखीन काही खायचं असेल, थोडंसं काहीतरी चटपटीत खायचं असेल तर असं तुम्ही पोळीबरोबर बनवून खाऊ शकता. आणि 1 ते 2 पोळी खायच्या बदली एक्स्ट्रा आणखीन एक पोळी तुम्ही खाऊ शकता, एवढी टेस्टी ही चटणी होते. तर इथे पहा, मी छान असा बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. जर हिरवा पातीचा कांदा तुम्हाला घ्यायचा असेल तर तो पण चालेल. त्यानंतर इथे मी शेंगदाणे घेतलेले आहे थोडे. त्यानंतर तिखट तुमच्या टेस्टनुसार तुम्ही टाका, जर जास्त तिखट पाहिजे असेल, कमी तिखट पाहिजे असेल, पण ही चटणी थोडी तिखट असली तरच खूप टेस्टी लागते. त्यानंतर जिरं घेतलेलं आहे आणि थोडा आपला टाकलेला आहे इथे कोथिंबीर. आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून झालं की मग त्यामध्ये टाकायचं आहे तेल आणि सगळ्यात शेवटी जो आपला एक सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे तो टाकायचा आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ पूर्ण पाहिला तरच तुम्हाला दिसेल. तर इथे पहा, आता आपला सिक्रेट इन्ग्रेडियंट म्हणजे हा आहे की इथे मी पापड भाजून घेतलेला आहे. कोणताही असो, मुगाचा, उडदाचा किंवा मिक्स पापड तुम्हाला घ्यायचा आहे, त्याला भाजायचा आहे आणि त्याचा या प्रकारे बारीक करायचा आहे, त्याला थोडासा चुरा करून घ्यायचा आहे त्याचा आणि सर्वात शेवटी तो टाकायचा आहे. आधी जर तुम्ही टाकलं तर तो कांदा आणि आपण जे कोथिंबीर टाकली त्यामुळे तो नरम पडेल आणि मिठाचं पण पाणी सुटतं, त्यामुळे मीठ पण आपल्याला शेवटीच टाकायचं आहे आणि पापडात पण मीठ असतं, त्यामुळे मीठ टाकताना तुम्ही थोडंसं अंदाजाने तुमच्या मीठ टाका. तर इथे पहा, सगळं आपलं मिक्स करून झालेलं आहे आणि शेवटी मीठ टाकायचं आहे. या प्रकारे इथे छान अशी पापडाची आणि शेंगदाण्याची अशी चटणी रेडी आहे. भाकरीबरोबर, चपातीबरोबर, घरात भाजीला काही नसलं तरीही तुम्ही खाऊ शकता. चला आता सगळ्यांनी सबस्क्राईब करा. जे नवीन कोणी यूट्यूबवर माझं व्हिडिओज पाहत असतील आणि त्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे तुम्हाला आणि लाईक करायचं आहे. सर्वात शेवटी इथे कोथिंबीर टाकलेली आहे. आपली इथे चटणी रेडी आहे.